सर, तुम्ही तुमच्या मुलाखतीमध्ये काही गौप्यस्फोट केलेले होते. त्याच पद्धतीने काल राज्यपाल, माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींनी एक खास मुलाखत एबीपी माझाला दिली. त्याच्यामध्ये बरेच आरोप अजित पवारांना केले वर केले. त्यांनी असं धमकवल असं म्हणलंय की बारा आमदारांना याद्यांसाठी मला धमकवण्यात आलं होतं, पत्र लिहिण्यात आलं आणि त्यामुळेच मी शेवटपर्यंत बारा आमदारांना परवानगी दिली, म्हणजे मंजूर केलं नाही.
ते पत्र अजित पवारांनी लिहिलेलं नाही आहे, ते पत्र उद्धव ठाकरेंनी लिहिलेलं आहे.
नाही नाही अगदी अगदी
आणि आता मी काही पूर्ण मुलाखत पाहिली नाही, पण मी थोडे त्यातल्या काही बातम्या बितम्या बघितलेल्या आहेत.
अगदी
मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं ते योग्य आहे.
पण सर, हे कधी तुमच्यापर्यंत आलं होतं की बरेचदा राज्यपालांशी तुमचे खूप चांगले संबंध होते, असं काही बोलणं कधी झालं का? हे तुमच्यापर्यंत पोहोचलेलं अशा पद्धतीने राज्यपालांना धमकवलं जाते?
माझ्या मला जी माहिती आहे त्यानुसार ज्यावेळी तिन्ही पक्षाचे नेते नंतर राज्यपालांना भेटायला गेले होते, त्यावेळेस राज्यपालांनी त्यांना ॲडवाईस केलं होतं की अशा प्रकारच्या धमकीच्या पत्रावर राज्यपाल कधीच कारवाई करत नाही, योग्य फॉर्मॅटमध्ये तुम्ही पत्र पाठवा.
जी सर.
पण त्यांचाही इगो होता, त्यामुळे त्यांनी सांगितलं आम्ही ते बदलणार.
उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी अमित शहांचा उल्लेख मोगॅम्बो असा केलाय. ते असं म्हणतात की हे सगळं ठरवून करण्यात आलं, शिवसेना संपवण्याचा डाव होता. आणि त्याला जोडून एक प्रश्न की संजय राऊत असं म्हणतायत की शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्हाचा जो सौदा आहे तो दोन हजार कोटींमध्ये झाला.
असं आहे की राजकारणामध्ये कधी माणूस वर जातो, कधी खाली जातो, पण इतकं निराश होऊन मनात येईल ते बोलायचं, यातनं त्यांच्या बुद्धीची कीव लोक करतात. त्यांच्या बोलण्याने काही परिणाम होत नाही, पण लोकांना असं वाटतं की यांना मोठे नेते आपण म्हटलं आणि असं म्हणजे संजय राऊत जे बोलले असं निर्बुद्धपणे बोलतात, ते अशा निर्बुद्ध लोकांना काय मी उत्तर देऊ? आणि उद्धवजींचा जिथपर्यंत सवाल आहे, उद्धवजींजवळ एक लिमिटेड डिक्शनरी आहे, ते एक दहा पंधरा वीस त्यांचे शब्द आहे, ते शब्द फिरवून फिरवून ते वापरतात, तर त्याला काही उत्तर थोडं द्यावं लागतं.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसोबत तुम्ही फोनवर संवाद साधला,
तुम्ही भेट घेणार आहात?
मी आता त्या आम्ही असं आहे की या संदर्भात राज्य सरकारने अत्यंत तत्परतेनं निर्णय करून एमपीएससीला कळवलं होतं की दोन हजार पंचवीस पासनं तुम्ही हा सिलेबस लागू करा.
पण अजूनही विद्यार्थी आंदोलन करतायत.
एमपीएससी एक स्वायत्त संस्था आहे, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये पहिलेपासून आपण त्याला स्वायत्तता दिली आहे. राज्य सरकार डायरेक्टिव्ह अशा बाबतीत देऊ शकत नाही, कायदा आहे त्याचा. मात्र एमपीएससीनी राज्य सरकारला पुन्हा कळवलं की आपला प्रस्ताव आम्ही फुल कोरम समोर ठेवला आणि फुल कोरमनी हे सांगितलं की हे यावर्षीच लागू केलं पाहिजे. त्यानंतर मुख्यमंत्री पुन्हा बोलले, मुख्यमंत्र्यांनी सांगितले मान्य होणार नाही, यातनं लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होते, यातनं विद्यार्थ्यांमध्ये निराशा तयार होते आणि त्यामुळे थोडासा वेळ दिला पाहिजे. कोणाचाही विरोध नवीन सिलेबसला नाही आहे, नवीन सिलेबस हे पंचवीस पासून लागू करा एवढंच त्या ठिकाणी मत आहे. आणि पुन्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि सांगितलंय की तुम्ही जे जो निर्णय केला तो रिकन्सिडर करा आणि त्या संदर्भात राज्य सरकार सातत्याने तिथे पाठपुरावा करते आहे. आणि जर त्यांनी तो रिकन्सिडर केला नाही, मला असं अपेक्षा आहे ते करतील, पण त्यांनी जो रिकन्सिडर केला नाही तर मग राज्य सरकारला न्यायालयात जाणं वगैरे सगळ्या ऑप्शन्सचा विचार हा करावा लागेल. कारण आम्हाला शेवटी विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. विद्यार्थ्यांना निराश करून आपल्याला चालणार नाही, ते आपलं भविष्य आहे. ते मग त्या संदर्भात जे जे करता येईल ते आम्ही करू. माझी एवढीच त्या संदर्भात विनंती असणार आहे की कोणी यात राजकारण आणू नये, कारण राज्य सरकारने स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळे याच्यात राजकारण न आणता विद्यार्थी हिताचे निर्णय आपल्याला सगळ्यांना मिळून घ्यावे लागतील.
ती पद्धत दोन हजार पंचवीस पासून लागू करण्याची मागणी जी होती त्याप्रमाणे निवडणूक आयोगाला आम्ही पत्र दिलेलं आहे, कळवलेलं आहे आणि निवडणूक आयोगाकडून सकारात्मक आम्ही निर्णय अपेक्षित आहे. कालही पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे आणि जी एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची भूमिका आहे त्याबरोबर सरकार सहमत आहे आणि तशाच प्रकारची परीक्षा व्हावी दोन हजार पंचवीस पासून.